मित्रांनो, माझ्या कोकणी या विश्व चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जात आहे शांताई रिसॉर्टला. आपण नंतर दादा आहे, आपण सगळे आहेत. तो आपल्याला थोडी मदत वगैरे, आपण सगळे तिथे असतो म्हणून आपल्याला तो नेतो आहे आज. आणि चल पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपण पुढे तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आता पुढे. आणि मी तुम्हाला बोललो होतो, चला आपण जाऊया पुढे. आणि आता आपण शांताई रिसॉर्ट जवळ आलो आहे. आपला इथला राईट मारतोय आणि आपला शांताई रिसॉर्ट आहे. तुम्हाला पण इथे यायचं असेल, चांगली सर्व्हिस बिर्विस आपल्याला इथे भेटते. चांगला रिसॉर्ट आहे इथे. हे बघा, इथे बॅनरही लागला आहे आणि चांगला आहे. इथे सगळी व्यवस्था वगैरे चांगली आहे. बघा, आपल्याला इथे अवेल आहे तिथे फिरायला. इथे तुम्ही कधी आले तर आपल्याकडे आहे इथे सगळं राहण्या खाण्याची व्यवस्था आहे आणि खूप चांगलं आहे इकडे. आणि तुम्ही पण या. सायगावला आहे, ॲड्रेस सायगाव आहे. आणि तर आपण पुढे जाऊयाच. आणि चांगला आहे. आपला टायमिंग आहे 3 ते 4, 3 ते 4 आहे. असं लवकर, थोडं लवकर चाललो, 10-15 मिनटं. तिकडे 10-15 मिनटात लवकर जाऊन काय करणार आम्ही? तिकडे जाऊन थोडं खेळणार. गार्डन आहे ना तिथे, तर तिथे थोडं खेळणार आणि मग पुढेच आपला टायमिंग येईल तसाच आपण पाण्यात जाऊ, म्हणजे स्विमिंग पूलला पोहायला जाऊ. आणि आपला 3 ते 4 आहे आणि तर आपण जाऊयाच, जाऊया तर. आणि चढण आहे, थोडं दम लागलं. आणि इथनं शॉर्टकट आहे. इथनं खाली आपण उतरलं ना का इथनं शॉर्टकट आहे. पण आता कसं मग गवत उगलं इकडे. आम्ही इकडनंच जातो, पण आता गवत उगलं आहे. आपण पोरं असतो तेव्हा आम्ही जातो तिथनं, कारण हा आम्हाला लांब पडतो थोडा. इथनं काय कसं खाली उतरलं ना का रिसॉर्टजवळ आपण जातो डायरेक्ट, कसं माहिती आहे. आणि तिकडं खाली उतरलं लगेच रिसॉर्टमध्ये जातो आपण रिसॉर्टच्या रस्त्याला. आणि इथनं थोडं लांब आहे, पण तिथनं आम्ही खालूनच जातो दरवेळेस. तर इथनंच आता आता तर इथनंच जाऊया. हे सगळे कधी आलेच नाही, म्हणजे आले एवढं काय आठवत नाही त्यांना रस्ता वगैरे, म्हणून तिकडनं कधी यांना नेली पण नाही, कारण आम्ही ह्याच टायमाला कधी पण येतो. आणि आम्ही पोरं असतो तेव्हा आमचा फिक्स नसतो. आम्ही कधी गावाला पोरं आली तर आम्ही असंच सहजमध्ये कधी पण आमचा प्लॅन होतो. पण आज ठरला आणि आज आलो आम्ही. तर हा आमचा स्पॉन्सर आहे बघा, राजेश महाडिक. कारखाना आहे त्याचा, कारखान्याचा मालिक हाच आहे आणि स्वतःच सगळा करतो. आणि दोघंच असतात ते, दोघंच करतात सगळं. आणि आता जाऊया आपण पुढे. पुढे दाखवतो तुम्हाला आपला रिसॉर्ट. खूप भारी आहे. तुम्हाला काय व्यवस्था व्यवस्था राहायची आहे आपल्याकडे पूर्ण. तर मी मगाशीही सांगितलं नाही, आताही सांगतोय.
चला. इकडे माहिती आहे तुम्हाला, इकडे एक क्वारी आहे, तिथे पण चांगला पाणी आहे. त्यानंतर नदीतच म्हणजे नदीत जायचं होतं आणि नदीत जायचं होतं आम्हाला. आम्हाला सांगितलं नव्हता त्यांनी रिसॉर्टला यायचं, पण आज त्यांनी आम्हाला आत्ताच सांगितलं मगाशी थोड्या वेळापूर्वी. तो बोलला चला तुम्हाला आज रिसॉर्टला मी नेतोय, बुक केलं आहे अगोदरच, तुम्हाला सांगायचं नव्हता म्हणून आम्ही आत्ताच चाललो आहे. आणि मग फटाफट आम्ही कपडे वगैरे घातले आणि मग निघालो. आणि बघा इकडनं जाम लांब बोललो होतो आणि खूप लांब, कारण तिकडनं कसं माहिती आहे तुम्हाला, तिकडनं आपण डायरेक्ट खाली उतरलं ना का आपण रिसॉर्टच्याच रस्त्याला जातो. आणि इकडे येते फोर व्हीलर वगैरे येते इकडे, असं काही नाही, तुम्ही इकडे फोर व्हीलर वगैरे घेऊन येऊ शकता. इकडे समोर चाललं आहे तो कॉरीवर आहे आणि आपण इथनं राईट मारला आहे. आता इथून चाललेत आपले परत, तर ते रिसॉर्टला चाललो आहे. बघा ते दिलेलं आहे शांताईचा बोर्ड, इथनं राईट मारायचं आहे, हा खून दिलेले आहे. तर आपला हा सूरज भाई हाच सगळा आखणी बिकणी चांगली करते, शेडिंग वगैरे हाच करतो. आणि सर जाऊया पुढे, चला एंटर आता आपण करत आहे, चला.
हो पुढे
आणि चला मग जाऊया. आणि तर तिकडनं गावात नाही रस्ता आहे, पण आपण इकडनं आलो आणि आम्हाला इकडनं जवळ आहे, तिकडनं लॉंग आहे थोडा, आणि म्हणूनच आम्ही इकडनं आलो. तो बघा खाली रिसॉर्ट आहे इकडे, हे बघा खूप भारी आहे. आणि हे बघा खूप भारी आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. असं काय सगळं चांगलं आहे, असं आहे चांगलं आहे, खूप खूप चांगलं आहे इकडे. आणि आम्हाला कधी अशी इच्छा बिच्छा झाली म्हणजे आम्ही इकडे येतो आणि चांगलं वाटतं थोडं येऊन आरामात थंड पाण्यात आपण चांगले आंघोळ वगैरे करून थोडं चांगलं वाटतं. जाऊया पुढे आता, बघूया कोणाचं म्हणजे आम्हाला वगैरे माहीत नाही, बघूया आता काय. मला वाटतं मी विचारलं त्यांना 2 ते 3 पाहिजे होतं आपल्याला, पण आता नाही होते, पण बघूया 2 ते 3 कोणतरी आहे तिथे जाऊनच आपल्याला समजेल, कारण आम्हाला कसं पाहिजे लवकर पाहिजे होतं, पण आता बुकिंग झालेलं तर नाही देऊ शकत ना असं हे, तर तरी पण आपल्याला 3 ते 4 आपल्याला दिले ना त्याने.
तर जाऊया. हे बघा शांताई रिसॉर्ट किती भारी आहे बघा. चला, हा इकडनं आपल्याला खाली जायचं आहे आणि हा आपल्याला गावातला रस्ता आहे आणि जवळ आहे हा. आणि हा आपली इंटर आपण इथं शांताई रिसॉर्टचा हा रस्ता आहे मेन. हा हा एकच आहे शांता रिसॉर्टमध्ये एंटर करायला. आणि पुढे जाऊया. चला, ते तिघंही खूप खुश आहेत कारण आज रिसॉर्टला किती दिवसांनी येतात ते पण. आणि सूरजभाई आहे का? सूरजभाई आपलं मी मी कसं म्हणजे असा सूरजभाई आहे ना आपले, एक नंबर माणूस आहे, भारी आहेत. आणि हे शेडिंग वेडिंग करतात, चांगलं भारी करतात. तुम्हाला पण कलरिंगचं पण काम करतात ते. टॅटू आर्टचे, टॅटो म्हणजे टॅटो वगैरे काढतात ते. दुबई बिबई सब घूम के आए, बहुत अच्छे है भाई. ये देख, ये अपना शांताई रिसॉर्ट का यही खास बात है. हे सगळं कोकम, आंबे बिंबे सब आहे भाई. चला तर जाऊया पुढे. शांताई रिसॉर्ट मध्ये थोडं आता गेलोय आपण, पोचलोय तर चला तर जाऊया पुढे. चला, हा आता आलोयच. तरी संपली का आपलं शांताई रिसॉर्ट आलं. चला चला चला, शांताई रिसॉर्टमध्ये आलोय आपण आता. शांताई रिसॉर्टमध्ये आलोय आता.
कसं पाठवायला पाहिजे?
चला तुम्ही बेंचवर घाबर, जाऊया आपण. तर पुढे जाऊया आपण. तर आता आणि तर इथे शांताई रिसॉर्टमध्ये आपण आलो आहे आता आणि पुढे जाऊया. ते थोडं खेळणार आहेत आणि तर पहिले गार्डनमध्ये जाऊया आणि मला गार्डन वगैरे दाखवतो मी आता इथे. माझी जुनी ID होती तर तिच्यावर मी दाखवलं होतं, पण ती ID गेली माझी. आणि हे बघा, आपले हे गार्डन आहे. आपण इथे खेळणार नंतर. आणि आपण आता रिसॉर्टमध्ये एंटर करत आहे आणि जाऊया. तर हे बघा, इकडे राहण्यापिण्याची व्यवस्था आहे. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. आपला रिसॉर्ट, स्विमिंग पूल. आता इथे आपण पुरा गाजवणार आहे आणि पुरा गाजवणार आहे. आपल्या हिशोबाने उडी टाकला ना.
फुला आता इथे बाग इथे आलोय आणि फुल मौज मौज करायची आज, खरे सांगतोय. हे बघा. हा. आणि आपण आपली सुरुवात झालेली आहे आणि बघा आता तुमचा भाऊ सूर मारणार. चला, पहिला आपण अस्तीच मध्ये जाऊया पाण्यामध्ये. आपण अस्तीमध्ये जाऊया पाण्यामध्ये. आपण पहिला अस्तीमध्येच जाऊया. मित्रांनो, बघावे इथे आपण पाण्यात आलोय आणि फुल चिल करायचा. हे बघा, तुला चिल. हे बघा.
आता सोमला बुचकळतो आता कशा.
आणि पुढे या, पुढे तुम्हाला दाखवतो अजून.
टाकलं तिथं आहे.
खूप दाखवायचं आहे तुम्हाला.
अरे.
आपला आणि शावर भाईजान चालू आहे. काय तर आता शावर आम्ही चालू केलाय. 15 मिनिटं लाच उरलेत आणि आमचा सूरज भाई देखो, अगले गाइस पुरी मौज करे है. आपला शेट शेट बसलेत भाई आणि आता पुरा चिल करायचा आहे. चिल भाई, चिल, पुरा चिल करायचा आहे. तुमको मिलेगा शावर के नीचे, शावर के नीचे. ए, सगळे या, सगळे या, सगळे या, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. हे गाईज, आपला जलवा आहे, जलवा. तुम्ही शेड बसले बाबा. गाईज, तर बघितला तुम्ही आणि हा आपला रिसॉर्ट तुम्ही बघितला पुरा. चला, पाण्याच्या खाली जाऊया आता. आपली मशाज पण आहे, मशाज गाडी. चला तर मित्रांनो, आपण चला जाऊया आपण आता. आपला टाईम झाला, 3 ते 4 होता, तर आता 4 वाजले आणि जाऊया. आणि संपला आपला टाईम. आणि चला तर मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये आपला पुढच्या ब्लॉगच लवकरच येईल. आणि व्हिडिओ कशी वाटली तर मला कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर करा. आणि तर चला मित्रांनो, बाय बाय.